आम्ही निघालो असं शिगम्याक जाऊ कोकणला मांडवी एक्सप्रेस पकडूक आम्ही सी एस टीला आलेली मस्तपैकी ए सीची तिकीट कन्फर्म झाली होती एक दिवस आधीच आतमध्ये धुवत होते म्हणून आम्ही बाहेरच बसलेले होते मम्मीने तिथे बाकडावरच बसली होती मग आम्ही आलो आतमध्ये मम्मी ग स्लीपर होते त्यामुळे मम्मीने वरच्या चादरी काढून सरळ झोपूनच गेली होती सकाळी सात बरोबर ट्रेन कायमास सुटली हे आमचं नशीबच ट्रेन टायमात कधीतरी सुटली या झोपून उठलो आणि बाहेर बघितलं तर खेड आला होता भरपूर सारी लोक शिगम्याला आली होती गावात सर्व उतरली अर्धी तर खेडलाच गाडी खाली झाली खेडवरून मस्त निघाली गाडी डोंगर दरे मस्त बघत बघत जात होतो यो पूल तर भारीच होतो आवडलो माका एवढं सुंदर नजारो असो पावसाळ्यात तर विचारूच नका सगळा हिरवा हिरवा रुआ असता बघू की एवढा मजा येतात येव्हा कधीतरी तुम्ही क्लासवाळ्यातून गावात मम्मी मी झोपून उठली आणि म्हणता राजापूर आला काय मम्मी बोलला अजून भरपूर टाईम असा तू झोप परत मग काय फायनली रत्नागिरी आम्ही सोडलेली रत्नागिरीला आठव जरा बरासा वाटला की हा आता येईल थोड्या टायमाने आमचं गाव मग आला सगमेश्वर वा अजून थोडा बरा वाटला म्हणजे एकदम उत्सुकताना कशी वाढत चालली होती माझी जसा जसा एक स्टेशन जात जात होता तसा तसा मी एकदम खुश होते कारण का लोकांका शिगम्याक सुट्टी भेटत नाही पण माका भेटली भूक आणि त्यानंतर लागली होती भूक मग आपला काय फेमस वडापाव आ हा वडापावची होईल मग आला विलवडे हा एकच स्टेशन बाकी होता त्यानंतर फायनली राजापूर येणा होता मग राजापूर स्टेशनला उतरले तिथून पकडलेली टॅक्सी आणि सरळ आम्ही निघाले राजापूर शहराकडे बाहेर एवढा ऊन तापला होताना म्हणजे रस्त्यातून असे वाफा निघत होते रस्त्यावर काही ठेवलं असतं तर झालं असता गरम आणि आला फायनली राजापूर आहा मग लागली होती माका तान थंड थंड उसाचं रस पण मुंबईपेक्षा पण भारी उसाचं काय चव होती या रसाला आ मुंबईमध्ये मुंबई महिने साडे बर्फात टाकून देतात आणि त्यात पाण्याची चव लागता मामा आले होते रिक्षा घेऊन फोन करून बोलवलेली घरी जाऊ हे असत आंब्याची झाडं आंबे, आंबे तर भरपूर दिसत होते पण काय आमची नसा ना आमची पुढे असा मस्त ब्रिज क्रॉस करून त्यानंतर चालू झाली काजूची झाड आहा काय काजू दिसत एक एक काजू ना मोठा मोठा होता आमच्या वाडीक जावचो रस्तो आलो होतो मग काय गाडी फिरवला ले आणि लेफला हे महेश्वर प्रसन्न महेश्वर पाया पडून आम्ही थेट निघालो आमच्या घराकडे वाडीतल्या मध्ये त्यांची सोय करून ठेवलानी होती हे लाकडाच्या भाऱ्या पावसाळ्यामध्ये ते लागतात जेवण बिवण बनवूक गॅस कमी वापरतात पण ह्या भाऱ्यालाही वापरतात मग हे आला आमचा घर या काकाचा असा याचा पुढे लागतं आमचा घर असा जीवाक जीव आला होता ना घर बघून हां हां काय सांगू तुम्हाला